आगळगाव येत आहे मित्रांनो. नाग आहे ना, ओळखतोय, त्याचं गर्दन मोठं असतंय, ध्यानात ठेवायचं. धरतोस पण.
धामी नाही.
काय हो सर?
आणि त्या टोपणाखाली तुमचं कसं लक्ष गेलं?
नाही.
सगळेजण पण हा हा, अरे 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 अरे. आणि धामण आहे कोण तुम्ही ओळखला होता ना, धुडकवला असता तरी पण टेन्शन नाही. कसं होतंय सांगतो, धामण जर इथनं साप गेले या रानातनं तर नाग वाढत्यात विषारी. धामण उंदरं खाऊन एकदम गरीब साप आहे. पण आता काय साप म्हटलं की भ्याच झालं.
आणि ती ओळख नाही ना आम्हाला.
कामाला थांबलेले आहेत. धरा भैया माझा.
काठी त्याला आपटून आपटून आम्हाला थांबवले. गंगेच्या.
तुम्ही एवढं भेटताय, मी कसं करत असेल? काय सुद्धा नाही, फक्त वाटतं एवढा मोठा साप.
तुम्हाला कसं काय चावत नाही?
सुंदर. तुला तर काय भैया चावणार आहे तो? फक्त एक भ्रम आहे तुझा की तो साप तुला चावेल. किती मोठा रॅट स्नेक आहे इथं 10 वर्षात. फक्त वाटतंय तुम्हाला.
सोटे सोटे आहे.
धामीनच आहे, सोट्याच्या सोट्या. आणि इथं मळ्यात राहिला सोट्या यो तर उंदरं खाऊन सगळा नायनाट. अगदी जसा बॉडीगार्ड असतोय ना माणसाला, तसा या मळ्याचा रक्षक येतो त्याच्या.
होय का?
तुमच्या लक्षात आलं का? जाळीदार शेपटी, ओळखायची खून. काळ्या कलर मध्ये येतोय काय तांबूस कलर मध्ये येतोय. किती मोठा आणि सुंदर साप आहे बघा.
हे चावत नसते काय?
चावतोय तुम्हाला, चुकीच्या पद्धतीने तुम्ही पकडला, दाबला, चावणार, अन्यथा नाही तुम्हाला हा चावत नाही. जर लाखदा चावला तर काय होत नाही. गाय चावलं काय होणार आहे? मसरू चावलं काय होणार आहे? नाही. आणि माझी तरी इच्छा आहे राहून दे राहणार तुम्हाला, तुम्ही कोण पण धरा, तुम्हाला चावणार नाही. माझी इस्टेट तुमच्या नावावर करतो. हा धामण साप आहे. कशाची भीती वाटते सांग भैया? गायची वाटत नाही, मसराची वाटत नाही, की माणूस आहे त्यांची वाटत नाही. साप म्हटलं की माझं काम आहे की तुमची भीती दूर. हो, घ्या बाहेर.
कोण पण धरा, तुम्हाला काही करणार नाही. तुमच्या लक्षात आलं? काय करणार नाही, काय कर म्हणलं तर
ए नको बाबा, लय वाटतंय.
वाटतं या तिकडे
कसं उड्या मारतोय बघ ती.
आणि मित्रांनो, हा धामण साप इकडे इकडे कर धामण साप येतोय बिनविषारी. काय लंगरपेठ येतोय गाव, गाव काय मालकाचं?
हा लंगरपेठ, लंगरपेठ, लंगरपेठ आगळगाव.
आगळगाव हद्दीतच येत आहे, मोठा आहे. आणि रॅट स्नेक किती मोठा आहे तो तुम्हाला मी दाखवलेला आहे. आणि असं साप शेतकऱ्यांना रानात राहणं गरजेचं आहे. उंदरं खाऊन मदत करणार, अन्यथा नागसापांचं प्रमाण वाढणार. हा सिक्युरिटीचा आहे सगळ्यांचा. किती मोठा सुंदर इथं आयुष्य काढलं, पण यांच्या निदर्शनात पाणी प्यायला गेल्यानंतर आल्यामुळं हा त्यांनी मला बोलवून साप वाचवलेला आहे. सोडा म्हटले तर मित्रांनो सोडेन, नको म्हटलं तर याला पॅक करून चांगलं सुरक्षित.
नको पॅक करून तिकडे जाऊ दे.
आणि हा बिनविषारी आहे. याच्या बाबतीत एक मोठा लोकांचा गैरसमज आहे, मसरांचं यांना असं पाय बांधतोय आणि दूध पितोय, बरोबर? धर भैया बघ, एवढी ताकद आहे का याच्यात म्हशीचं पाय बांधायसारखी? नाही आहे, नाही आहे ना. लोकांचे तुमचे गैरसमज निघणं गरजेचं आहे. तुमच्यात कोणीही माणूस हा साप धरा, मी काय जादूगर आहे का? का काय मंतर मारतोय? म्हणजे महत्वाची गोष्ट आहे, वाटतंय मी बी तुमच्यासारखाच आहे. आलं लक्षात?
आला आला.
म्हैस धरल्यावर धरलाय दाबून आणि वाचायला पाहिजे. एक भीतीन लोक याला मारणार तर, हा मारणार तर काही दुसरं काय तर करणार नाही.
काय तर
हा कुणाला चावेल या पोटीच भीतीने मारते. पण ज्यावेळी लोकांना कळेल की धामण साप हा शेतकऱ्याच्या फायद्याचा आहे, त्यावेळी कोणीही सापाला तर मारणार, कमी कमी मारणार तर तुम्हाला याला मारू तर वाटणार नाही.
धरा की. गोपा
आता तर तुला भ्या वाटतंय ना, धर ना तू बघ, अरे भ्या वाटतंय, अरे नाही तुला
नको नको नको.
ए ए बाबू इकडे ये, धर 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 की.
चावत, धर की, त्याला काय आहे, कोण पण धरा, नाही काय करत, वाटतंय ते
जा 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 की.
काय करूया?
ते जाय.
धरा भैया धर तू, नाही तुला काय करत.
जा.
तू चाव म्हटलं तर तुला हा चावत नाही, माझी इस्टेट नावावर करतो, धरतो बघ. अरे नाही रे, अरे जाय.
ते आपण कधी हातात घेत नाही, त्याच्यामुळे सवय लागल्या, सवय लागल्या.
तुम्हाला ते भीती वाटते पण कमी नाही. चावला का तुला? जवळ आला नाही ना चावत. मग काय करूया? सगळं या रानाचं मालक कोण आहे?
वाटतंय हाताला नको वाटतंय जरा.
कोण आहे भैया मालक इथलं?
मालक.
भैया हा बघा, तुम्हाला पटतंय का बघा, हा साप मी बाहेर नेऊन सोडेन, नक्की सोडेन, मला तुम्ही बोलवलं, पण हा साप इथून गेला की नाग वाढतात. हा तुमचा सिक्युरिटी आहे, कळलं? रानातले उंदरं खाणार, विषारी साप येऊन देणार नाही. गोनसारखे साप आले तर त्याचे पिल्ले खाणार. आणि एवढा 17-18 वर्ष सांभाळायला तगडा साप मला बोलवून बाहेर सोडणं तुमच्या हातनं चूक होत्या. आणि माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की हा तुमच्या मळ्यात राहून दे सिक्युरिटी. कोणी गडी लेबर या सापाला भेट नाही,
ती जाते ती.
जाते नाही सोडली की मळ्यात फिरून निवांत डॉन सारखा. बघा, ह्यो साप मिळणार नाही असा, मी काय सोडेन बाहेर.
लय ठिकाणी आलंय झाड आलंय.
अहो लय भारी आहे ह्यो साप, ह्यो तुमची बाग आहे इथं मळा आहे, रोज पाहिजे.
हे झाड बागतच येते.
आणि हा तुमचा साप म्हणून तुम्ही पाळला पाहिजे. तुम्ही धरा, तुम्हाला चावला त्याने इजा पोचवला, माझी इस्टेट नावावर करतो, नाही करणार. बघा ना किती सुंदर आहे. असं काय समजू नका याला मी धरला, या तुम्ही जर धरला तर तो असाच राहणार.
नाही बाबल्या. बबल्या.
मामा मळ्यात सोडा का तुमच्या?
काय करूया तुम्ही मला सांगा, तुमच्या
हो नको नको.
नाही रे.
सगळ्यांची सहमत भैया, तू लई भेटतोयस.
तू धर, मी धरतो, चल.
त्या भैयाचं
तू धरा, मी धरणार. चल. ए, तू धरा, मी धरणार.
रोज कामाला असतो इथं.
नाही रे भैया, हा साप काय करत नाही. एकदम गरीब आहे. पाहिजे असेल तर हातात धरून बघ.
तात्या, धरा धरा, काय होते?
नाही, काहीही करत नाही हा साप.
हा?
एक नंबर असा साप आहे हा.
धरू का? दे.
आणि या सापाची त्वचा दाखवलेली आहे. सुंदर हा साप आहे बघा. मालकाचं धाडस होईल. चाव म्हटलं तर तुला चावत नाही, तू गप राहा, हल नको. आणि ह्या भैयानं धरलेला आहे. यांचा गैरसमज निघणं गरजेचं आहे. तरी पण हे मालक बेलय, धाडस करून म्हणा ना की विजूभाऊ सोडा, तुम्ही म्हणायला पाहिजे मालक सोडा. हे भैया तर पाकच बेल. लंगरपेठला एका दारुड्यानं माझा साप गाडीचा नेलता. हा, ध्यानात आहे. आम्ही साप धरू असतो, त्याला वाटलं काय तर हा भरणीत काय तर आहे. आणि तुम्ही माझी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, तुमचा साप हा सोडा इथं.
शाळा सोडला आमच्या.
कसा आहे, अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. आणि भैया, कोणी लेबर भेट नाही, तुम्ही ठात जायचं. भैया, तिथं सोड, तिथं साईडला. सोडा, चला दोघं जण सोडा, भिवू नका, सोडा तुम्ही साप तिकडे बाजूला सोडा, जाऊन दे, बागेत खेळून दे, येत नाही. चला, येत नाही तिकडे, चला भैया, चल रे, तुला काही करत नाही. आणि गैरसमज करून सोड बागेत, जाऊन दे तिकडे तराट. नाही रे, काय करत नाही. इकडे बरं, इकडे सोड, इकडे सोड, इकडे सोड. हा बघा का जातोय, सुंदर गेला बाग साप. हाय सगळ्यांचा किती छान आहे बघा. तुम्हाला असं बघितलं की भीती वाटत्या. आता तुम्ही कोणी याला भेटणार नाही. आणि या मालकांचं पहिलं तुमचं सर शतशः अभिनंदन. तुम्ही खऱ्या अर्थानं साप वाचवला आणि भीती दूर केली सगळ्यांची, एवढ्या माणसांची, कुणालाही भीती वाटणार नाही. आणि लंगरपेठ गाव येते, बागायतदार आहेत. काय नाव येते सर? पांडुरंग माने. पांडुरंग माने म्हणून आहे, त्यांचं अभिनंदन. ते तुम्हाला बोलवलं साप आलाय घरी म्हणून, आणि शेवटी तो भीती निघाल्यानंतर बिन हां हां त्यामुळे हां आणि सुंदर तुमचा सिक्युरिटी म्हणून इथं राहील, त्याचं रक्षण तुम्ही करा ही तुम्हाला विनंती. आणि मित्रांनो, या सगळ्यांचं पण अभिनंदन. काय आता नाही, आता तुम्हाला आला तर कुणालाही भीती वाटणार नाही अजिबात. आणि यांचं सुंदर शतशः अनेकदा माझ्या चॅनलवर अभिनंदन. लंगरपेठ माझ्यापासून थोड्याच अंतरावर आहे आणि 10 किलोमीटर आहे कुचे ते. आणि त्यांनी सुंदर साप वाचवलाय, तो साप पण सुरक्षित राहील आणि त्यामुळं उंदरं खाऊन आपली शेती पण सुरक्षित राहील. साप वाचवा, निसर्ग वाचवा.